रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून माढा पंढरपूर मंगळवेढ्याची व्यूहरचना. मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांची चेअरमन अभिजित पाटील यांनी घेतली भेट. पंढरपूर प्रतिनिधी. देशभरात रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. सर्वत्र रक्षाबंधनाची लगबग सुरू असतानाच रक्षाबंधन सणाचा मुहूर्त साधून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यामुळे रक्षाबंधन सणादिवशीच राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात केलेल्या कार्याची दखल घेऊन मनसेकडून पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी दिलीपबापू धोत्रे यांच्या उमेदवारीची खुद्द राजेसाहेब ठाकरे यांनी घोषणा केली, तर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनीही माढा विधानसभा मतदारसंघ लढवण्याच्या जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. त्यांनी अवघ्या काही दिवसातच माढा विधानसभा मतदारसंघात सामाजिक कार्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा सपाटा लावलाय. यावरून ते माढा विधानसभेची निवडणूक लढवणार हे निश्चित झाले आहे. रक्षाबंधन सणाचा मुहूर्त साधून या दोन्ही नेत्यांनी भेट घेऊन राजकीय व्यूहरचना आखल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळाची चांगलीच रंगू लागली आहे. यावेळी मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी त्यांच्या भेटीसाठी आलेल्या माढा विधानसभेतील मनसेच्या कार्यकर्त्यांची भेट चेअरमन अभिजित पाटील यांच्याशी करून दिली. यावेळी त्यांनी माढा विधानसभेचे भावी आमदार म्हणून अभिजित पाटील यांचा उल्लेख केला. या प्रसंगी या दोन्ही नेत्यांनी गळाभेट घेतली. यामुळे पुढील काळात नवीन राजकीय समीकरण जुळवून मनसेचा फायदा माढा विधानसभेत अभिजित पाटलांना आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभेत विठ्ठल परिवाराचा फायदा दिलीपबापू धोत्रे यांना होणार हे मात्र आता नक्की झाले आहे.